ओय.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. चला तर मग पाहूयात, काल आपण जे थोडेसे गेम्स वगैरे होते तर ते आपण कालच्या ब्लॉगमध्ये पाहिले, तर त्यातलेच काही राहिलेले गेम्स वगैरे आहेत तर ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आम्ही खूप सगळी हळद खेळलो, फक्त नवरी नवरदेवच नाही तर बाकीच्यांनी पण खूप सगळी धम्माल वगैरे केली आणि मग तेच आज सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग चला पाहूयात आम्ही काय काय मज्जा केली.
अरे गुन्हा गुन्हा ते घ्यायचं काय कॅमेरा. ए थोडीशी घे ना, वरून वरून मला लावली तर चालेल.
तर चला मग आज राहिलेले गेम्स चालू होते, तर साईडला गेम्स पण चालू होते आणि मग सोबतच सगळे खेळत पण होते. तर सगळे एकत्रच चाललेलं, कारण की नवरी नवरदेवाची हळद उतरवणी झाली होती, त्याच्यानंतर मग सगळ्यांचंच मस्त मज्जा मस्ती ती चालूच झाली होती. तर चला पाहूयात पुढे काय काय करते आहे ते.
हळद किलो भर तरी आणायची.
एक किलो आणावं लागेल जाऊन.
पिल्या पिल्या लाव पिल्या. ए, वा, वागवा. मी उठून दोन मला हळद लावायची.
अजून एक राहिलाय, शेवटचा डाव राहिला.
तसं नाही काढायचं.
तरी तरी आणा बरं.
आज जा. मी येतो आम्ही आता. नंतर ये.
अगं ते भाकरी राहिली ना.
उलट त्यांना आता धरायला पाहिजे, मी बांधली पैसे होत आहे.
पाणी पाण्याने हे कर.
शाल ही होती, शाल होती खांद्यावर. नाही ते ह्याला मानलेलं ओढलेलं उपारनं हरवलं चालतं. काय म्हणू? मामा उठा राव मध्ये लगेच उठत
नाही नाही, मोठ्याने धोका देऊ नका.
झोपाच्या खालून वरून देतात ना.
उठल्या खाल्लं नाही आता तर उठतोय.
पाळणा मान वाळे.
पाळणा म्हणा.
म्हणावंच लागेल.
पाळणा मान, पाळणा मान.
गाईल्या माती जन्मला हिरा त्याच्या टोपीला मोत्याच्या तुरा राणी पद्मिनी दिल्या
ए, थांब, येऊ दे.
हो का हो द्या सोडा आता
बाळ जन्मल कवटात काळ ईश्वर
तुमच्या तिघांना जमल आमच्या.
आजी म्हणते
बाळावर टाकून दे रंग नागिन पद्मिनी झाल्या का दंग दुबाळा
बाळा रे.
जवळच्या माती जवळीचा राडा शिस्त घाली लालाला लावी काजळ
बाळ खालून वरून.
ह्याला टाकती होय.
गालाला लावी काजळ गालाला दुबाळा.
रडायला लागले ती.
काय काय कोण कोण जन्मला अवकाशात बिंदू ईश्वर बाळावर टाकून दे रंग नागिन पद्मिनी झाल्या का दंग दुबाळा.
बारकी.
साड्या माती साडीचा राडा कानाला तुला येसनी दुरी बांधली वेसनी कशी हलवी ती दासी सुंदरी बाळा
रा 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 रा. आहे तुमच्या धिंगाणात गोपा उठला. अजिबात नाही. उठला. बघा तिकडं माझी कमी ह्यांचीच हालत आहे.
व्हिडिओग्राफर ए बारक्याला म्हणा उठ, ए तू उठ आतो, त्याच्यात काढून घे ना थोडं. हळद आहे, हळद आहे, त्या वहिनी घे ना खाली. ओय.
ए, कुकू लावलंय.
ए तसलं नको जाऊ लागा. ए आणखी लागलो.
आंगडं काय राहिले? सांभाळ आपला बापा. तू हे करते म्हणा, मी बी चालली.
आणि सासाच्या मांडीवर दे. तो दोन्ही हाताने सासाच्या मांडीवर दे. नंतर पण जाऊन दे.
हा हा आम्ही चाललो.
इथं इथं.
नको आता कुणाला लावू का?
अरे व्हिडिओ काढ रे. काय काय त्याच्यात बघू. चालू व्हिडिओ चालू.
आता धर आमचा गोपा, आमचा लोक शेता, आणि तू आता म्हण मी काहीतरी करून येईन बाबा म्हण.
काहीतरी
काही कर दोन चार तोळ्याचं तुला काय पटन ती तुझ्या आई पतीन दोन चार तोळ्याचं काही कर त्याला.
नाव ठेवा
भाभी आज्या घेत नाही, आज्यांच्याकडे काय राहिले? हा संदीप पाटलांकडे दे, त्यांच्याकडे दे कार्यकर्त्यांना. ताई ये पुढं.
ए, ताई उठून उठून द्या हे.
हा हा नाही हा माझ्या आईपतीन तो तोळ्या दोन तोळ्यात काही आणेल मला. आता काय राहिले मध्ये?
ए देऊ देऊ तू आले देऊ काय त्याचं एवढं
संदीपराव दत्तात्रयरावांच्या हाताने पाठी म्हणून.
मला नाही जवळ झाली तरी काय म्हणायचं?
हा मा
करायला सांग की रडतंय त्याला आवराय सांग.
मोटर चालू करा, मोटर चालू करा.
काय
घेऊन काय येणार तू? चला मग आताच आमचा इथं हळद खिचक्याचा जो प्रोग्राम असतो तर तो कंप्लीट झाला. तुम्ही पाहायला भेटेलच तुम्हाला. एवढी सगळी मस्ती असते ना इकडे, काय सांगायलाच नको. आणि आता नवरी नवरदेवाला आंघोळ घालायची, तर तुम्ही पाहू शकता इथं कलवरे रेडी होऊन बसलेत उघडे ना आंघोळ करायला. करणार ना मामाच्या पुढे आंघोळ तिघं पण ये. तर मग चला आता आंघोळीचा प्रोग्राम चालू होईल, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल.
ए, नाही एवढं नाही. ए, जा.
ए, नाही करत. ए, चालतंय त्यांना. अजून एक मग आलं की.
<laughs> त्याच्या
उठलंय मग त्या उभं राहायचं का पाटावर परत त्याला? पाटा उभं राहायचं का? काय नाही होत, काय नाही होत.
भैया खडमार पिकून.
मी असू दे, काय नाही होत. काय पळून जातं का काही इथून? जवळ जवळ पाठ घेतो.
अरे पान नाही त्याच्यात.
पाठ जवळ जवळ घे. एका पाटावर उभा राहिला. आणले आणले आणले.
भैया थोडा लाज ना,
अरे भाई लाज की थोडासा.
थोडासा. भैया डिवचू नको बरं का त्यांना, काय पण होईल त्यासोबत. भैया त्यासोबत काय पण होईल मग. हा भैया होत पहिल्याच मग माही नंतर मग दोन निघेन चांगले. अरे गेरे काढून ते पाणी.
कीर्तनला घे इकडे. ए,
भैया गुळणी मारायची राहिली ना.
नंतर आता नाही.
बायाने प्रश्न केला आज नको.
कोपऱ्यात करायचं.
अरे विरूला नीटा
ए, चल चल. नाही जास्त कोपऱ्या लागतं त्याला मऊ.
थांब भैया, थांब थांब, टाइम आहे अजून, थांब भैया. मोक्यावरती चान्स नको मारू, थांबणार अजून टाइम आहे. तिथे याच्यात नाही होत व्हिडिओ, स्टोरेज भरलंय आज, स्टोरेज भरलंय. बिस्किट ते पोरगे घेऊन पण टाकाल ती. वहिनी बघा जोरात. नाही नाही हात काढल्याशिवाय नाही, पटकन हाताच मारायची ती ना.
आय.
नाही नाही तोंडावरच हात काढून घ्या आधी, हात पकडून ठेवा, सोडू नका. गेलं इकडे यांच्या अंगावर, घ्या सोडून अंगावर.
आ! नजर नजर नजर.
पिचिन पाण्याची.
भैयाने घेतला तोंडात.
ए बस बाय बाय.
ए, घाल गाडी अंगा, घाल अंगा, घाल अंगा.
खोबरं आणाय कुठे गेल्यात का राशीनला? असं होय, म्हणलं राशीनला गेलाय का?
थांब राहते थांब. इथं बघ कशी मजा आली. बघ कशी आंघोळ घालते ह्यांना. बघितलं का मामाला? बघ हं? घालते ना.
मग तुझ्या अंगावर नाही होता म्हणून तो थांबला होता दोन मिनिटं.
भिजायचंय काय ना. बघ बरं किती छान छान.
ए, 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 ए.
तसं नसतं ते, तिला उकवायला लावायचं, धरायला लावायचं असं असतं का खाऊन थुकायचं असतं?
चालतंय असं बी.
तोंडातलं हा, हे करतात रे.
वहिनी वहिनी झालं, संपलं, खोबरं संपलं.
हा, तुकडा तुकडा. हा, तोंडात हा तोंडातलं त्यांचं. हा.
उघडे मागो, उघडे मागो.
तोंडाने खायचं.
भैयानी लय चान्स मारलाय, सोडू नका. लय चान्स मारलाय त्याने, आता त्याला सोडू नका. पांद्या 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 वहिनी प्यायला पांद्या. आता वहिनींची बारी. बघा, त्यांनी लय चान्स मारलाय. पाणी नाही पिले तसं चुकलं तर चालन.
चुकायचंय खाची नाही तर.
पाणी नाही पिले तसं चुकलं तर चालन. चांगलं बारीक करू ना. फक्त तो खाली वाकणार आहे, लक्ष राहू द्या. आधी फक्त ऍक्टिंग करा. उघडे तुझ्या अंगावर येडे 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 तुझ्या अंगावर येईल. नाही नाही, बदला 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 बदला, पटकन बदला बदला. हा धर धर धर, हात धर, हात धर. हा बरोबर आहे, हात धर. आ, जमले.
चला तर मग अशा प्रकारे जे आमचे हळद उतरवणीचे प्रोग्राम्स असतात, काहीकडे हळद उतरवणीचे बोलतात, काहीकडे हळद खिसका असं बोलतात, जे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी असतं, तर ते आमचे संपन्न झाले असं आपण म्हणूया. तर हसत खेळत मस्त मजा मस्ती करत हे सगळे प्रोग्राम आम्ही कंप्लीट केले. लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांनी या खेळांचा आनंद घेतला. सगळेजण मस्त मजा मस्ती करत होते. तर मग चला, तुमच्याकडे पण अशीच मजा मस्ती धमाल असते का ते कमेंट करून नक्कीच सांगा. याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ तेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.